आज महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ सांगली विभागातर्फे खरड छाटणी एप्रिल चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपले महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती नाना, खजिनदार शिवाजीराव पवार, सोलापूर विभागाचे अध्यक्ष राजेंद्र देशमुख, सचिव शंकरराव इनकुरे, आमच्या कृषी विभागाचे धनाजी पाटील, संतोष चौधरी, दीपेंद्र यादव आणि उपस्थित असलेले सर्व द्राक्ष बागायतदार, तसेच आमचे द्राक्ष बागायतदार सांगली विभागाचे सर्व संचालक मंडळ यांचं प्रथम मी स्वागत करतो. आम्ही विक्री केल्या खते जवळजवळ दोन हजार टन मेट्रिक टनापर्यंत विक्री केली. मायक्रोन्युट्रिएंट जवळ तीन साडेतीन टन आम्ही विक्री केली. हायड्रोजन सायनामाइड सायनाइड बत्तीस हजार लिटर आम्ही विक्री झाली आहे. डिपिंग ऑइल सुद्धा थोडंसं शॉर्टेज झालं, पण नंतर जवळजवळ बारा हजार लिटर आम्ही तिची विक्री झाली आहे. हे सर्व आम्ही आमच्या सांगली विभागाच्या सात डेपोमधनं केलं. तर आम्ही त्यानंतर वाळव्यालाही आता नवीन डेपोचं उद्घाटन करून तिथेही सुरुवात केली.
तसंच तासगावच्या नवीन इमारतीचं काम पूर्ण करून तिथेही आम्ही डेपोचं नवीन कामकाज सुरू केलं आहे. आजच्या या एप्रिल खरड छाटणीच्या संबंधित खरा हेतू होता तो.
आणि यानंतर महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे हे या ठिकाणी आपला अनमोल असा वेळ घेऊन साहेबांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्याला आपल्या अमृत हस्ते त्यांचा सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन मोरे साहेबांचा सत्कार करावा अशी
द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून आपण जे द्राक्ष चर्चासत्र आयोजित करतो, हे चर्चासत्रात उपस्थित असलेले सर्व द्राक्ष बागायतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आजचा जो द्राक्ष चर्चासत्राचा कार्यक्रम सांगली विभागानं आयोजित केला त्याचा आम्हाला द्राक्ष बागायतदार संघाचा खजिनदार या नात्यानं सार्थ अभिमान का वाटतो की आजचा ह्या वर्षीचा सीझन हा संपत आलेला आहे. मला मला वाटतं सांगली विभागामध्ये पाच दहा टक्के द्राक्ष राहिले असतील आता, परंतु खास करून ज्या लोकांचा सपोर्ट आपल्याला मिळतो, असे आता व्यापारी सगळे आपले काही थांबलेत, काही गेलेले आहेत, परंतु या व्यापाऱ्यांचा सत्कार करणं हे खरं आपल्या दृष्टीनं फार मोलाचं काम असतं. कारण का आपण जरी द्राक्ष पिकवत असलो तर त्यांनी स्वतःहून आपल्या ज्यावेळेस ही द्राक्ष शेती कधी वाढली, ज्यावेळेस व्यापारी आपल्या शेतामध्ये येऊन आपली द्राक्ष द्राक्ष माल, आपले चांगल्या क्वालिटीचे द्राक्ष चांगल्या चांगल्या बाजारपेठेत त्यांनी पोहोचवली आणि संपूर्ण भारतामध्ये आपल्या द्राक्षाची चव त्यांनी चाखायला भाग पाडलं, तर खरे आपले साथीदार किंवा आपल्याला सपोर्ट करणारे कोण असतील तर हे हा व्यापारी वर्ग आहे. त्यामुळं द्राक्ष बागायतदार संघ सांगली विभागाचं मी मनापासून कौतुक करतो.
हवामानाचा जो अंदाज आता या एप्रिल छाटणीपासून ते मान्सूनपर्यंतचा हवामानाचा अंदाज हा आपल्याला विशेष करण्यासाठी मी शिवानंद नेजी सरांना आमंत्रित करतो. खूप खूप स्वागत आहे सर. हवामानावरतीच आपली द्राक्ष शेती अवलंबून आहे. चांगले आणि वाईट परिणाम आपल्याला या द्राक्ष शेतीमध्ये हवामानापासून अनुभवायला मिळतात आणि ते जर टाळायचे असेल तर अचूक हवामानाचा अंदाज आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि अमिकसच्या माध्यमातून सरांनी अनेक वर्षे झालं या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या सर्व बागायतदारांना हा हवामानाचा अंदाज दिला आहे. धन्यवाद सर. माननीय अध्यक्ष साहेबांना विनंती करतो, माननीय दत्ताजीराव पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे विभाग सांगली, माननीय शिवाजीराव शिवानंद नेजी सरांचा सत्कार त्यांना पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी विनंती करतो. सरांचं नेहमीच आपल्याला मार्गदर्शन विविध माध्यमातून, विविध व्यासपीठावरून आपल्याला ऐकायला मिळते, अनुभवायला मिळते आणि म्हणून त्यांचा हा सत्कार सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये नेजी सरांचा स सत्कार करायचा आहे.
नमस्कार. जास्त वेळ काय घेणार नाहीये, महत्वाचे मुद्दे कव्हर करतो. जर एखाद वेळेस समजलं नाही किंवा काही अडथळा जर वाटला किंवा आणखी क्लिअरिफिकेशन वाटत असेल तर सांगा, मी आणखी क्लिअर करेन. मागच्या वर्षी कदाचित आम्ही इथंच होतो, इथंच आम्ही सांगितलं होतं बऱ्याच गोष्टी. यावर्षी रोगांचा प्रादुर्भाव म्हणजे मागच्या हंगामामध्ये रोगांचा प्रादुर्भाव कमी राहील, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला बरंचसं वातावरण क्लिअर राहील. मार्चपर्यंत इतका अडचण येणार नाही तितका वातावरणाचाही आपल्याला यावर्षी अडचण आला नाही, शेवटचे मार्चचे काही दिवस जर सोडले तर. त्यानंतर एक महत्वाच्या किडींच्या संदर्भातलं सांगण्यात आलं होतं, खोडकिडीच्या संदर्भामध्ये. याही वर्षी खोडकिडीचा प्रादुर्भाव जो आहे तो जास्त दिसण्याचे चान्सेस आहेत आणि आता त्या पद्धतीनं दिसतोय पण. आता वातावरणाचा जर विचार जर करायचा जर झाला तर उद्यापासूनच वातावरण जास्त क्लिअर होण्यास सुरू होतो. परवा दिवशी म्हणजे सहा तारखेला कमाल तापमान कवठे महांकाळपासून बारा किलोमीटर अंतरावरती एक्केचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याचे चान्सेस आहेत सात तारखेला. त्यानंतर ईटीओ आठ पॉईंट तीन एम एम प्रति दिवस म्हणजे एका दिवसासाठी जवळपास सदतीस हजार लिटर पाणी तुमचे द्राक्ष बाग पिण्यास चालू करेल जर सत्तर टक्के कॅनोपी असेल तर. पाण्याच्या नियोजनासाठी सर्वात जास्त हा त्रासदायक हा कालावधी इथून पुढचा असू शकतो. पुढच्या वीस दिवसामध्ये मधले एक दोन तीन दिवस म्हणजे नऊ, दहा आणि बारा तारीख जर सोडलं तर बरंचसं वातावरण क्लिअर मिळण्याचे चान्सेस आहेत. वीस बावीस तारखेपर्यंत कोणत्याही पावसाचे चान्सेस नाही आहेत. मेचा दुसरा आठवडा आणि मेचा चौथ्या आठवड्याची सुरुवात या पिरियडमध्ये पावसाचे चान्सेस आहेत. जूनच्या साधारणतः अठरा तारखेपासून मोसमी पाऊस आपल्या विभागामध्ये सुरू होण्याचे चान्सेस आहेत. जूनच्या सुरुवातीला देखील इतकं जास्त काही पाऊस आपल्या भागामध्ये मिळेल असं या स्टेजला वाटत नाहीये. सरासरीच्या तुलनेमध्ये एक पॉईंट सात अंश सेल्सिअसना कमाल तापमान जास्त राहण्याची शक्यता आहे. आता मी या वातावरणाचे इम्पॅक्ट सांगतोय, कदाचित याच्यानुसार तुम्हाला बरंचसं काही नियोजन करावं लागेल. सॅटेलाइटच्या डेटाच्या नुसार फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सांगलीमधले जे नोंदणीकृत प्लॉट आहेत त्यातले सत्तर टक्के प्लॉट हे स्ट्रेसमध्ये जाताना दिसत आहेत. म्हणजे पाणी कमी पडतोय किंवा त्यांचं नियोजन काहीतरी चुकतं.
सत्तर टक्के प्लॉट मागच्या वर्षी जवळजवळ पंच्याण्णव टक्के, मी कंटिन्युअसली सांगत होतो, पंच्याण्णव टक्के प्लॉट स्ट्रेसमध्ये होते, स्ट्रेसमध्येच राहिले. जितके स्ट्रेसमध्ये राहिले तितक्यांना बंचेस कमी मिळाले. याही वर्षी जसं नानांनी सांगितलं, फॉस्फरसची उचल या पिरियडमध्ये सर्वात कमी राहील. हायेस्ट तापमान जे आहे ते जवळजवळ त्रेचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याचे चान्सेस याच महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यात आहेत. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये एक्स्ट्रीम टेम्परेचरचे अकरा दिवस आहेत सांगलीमधले, आणि हे सर्व अकरा दिवस सांगलीचा सत्तर टक्के भाग हा एक्केचाळीस अंश सेल्सिअस पेक्षाही जास्त तापमानाचा असेल. पाण्याचा ताण सहन न होणं, पाण्या वाकडी होणं, रेड वेन व्हायरसचा प्रादुर्भाव सर्वात जोरानं वाढणं हे याच कालावधीमध्ये बघावयास मिळू शकतो. मागच्या तीन वर्षापासून सातत्याने मान्सून सुरुवातीच्या काळामध्ये खोडकिडीच्यासाठी होणारा स्प्रे तो थांबलाय. मागच्या वर्षी दहा टक्के लोकांनीही घेतला नाही, यावर्षी तो तुम्ही चुकू नये. यावर्षी खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढलाय, तो आणखी वाढेल. डोळ्यांची मर होणं, उशिरा छाटणी झालेल्या प्लॉटला डोळे फुटण्यासाठी वीस दिवसांच्या पेक्षाही जास्त कालावधीचा लागणं हे देखील या पिरियडमध्ये दिसण्याचे चान्सेस हे सर्वात जास्त आहेत. फॉस्फरस आणि कॅल्शियम हे दोन्ही गोष्टी, जसं नानांनी सांगितलं, त्या दोन्ही गोष्टींची उचल निसर्गता या कालावधीमध्ये कमी राहू शकतो, कारण जितकं तापमान वाढतं इतक्या तापमानामध्ये एटीओ किंवा डिग्री डेज आपल्याला जास्त जरी मिळाले तरी इफेक्टिव्हली ते राहत नाहीत. अडतीस डिग्री सेल्सिअसच्या वरती जसजसं तापमान वाढेल तस तसं पानांची कार्यक्षमता डिग्री डेज वाढली असली तरीही तो कमी होतो, तो इफेक्टिव्ह राहत नाही, तो उलटा इफेक्ट पडतो. या वर्षी देखील गर्भधारणाचे प्रमाण जे आहे ते कमीच राहण्याचे चान्सेस आहेत. किडींचा प्रादुर्भाव याही कालावधीमध्ये जास्त राहण्याचे चान्सेस आहेत. खोडकिडी यावर्षी जास्त आणखी त्रास देऊ शकते. जुलैचा दुसऱ्या आठवड्यापासून डावणी आणि करप्याचे प्रादुर्भाव यावर्षी दिसण्यास सुरू होतील. जे मागच्या वर्षी दिसले नाहीत ते यावर्षी सर्वात जास्त दिसण्यास सुरू होतील. जे कोवळे शेंडे आहेत किंवा जे उशिरा छाटणी झालेले आहेत त्यांना या कालावधीमध्ये सर्वात जास्त अडचणी येऊ शकतात. पाण्याची खपत जर विचार जर केला तर साधारणतः अकरा लाख लिटर पाण्याची आवश्यकता या कालावधीमध्ये एप्रिल छाटणीमध्ये राहील, पण सरासरी सॉरी राहते अकरा लाख लिटरचे, पण या वर्षी तो चौदा ते साडे चौदा लाख लिटर पर्यंत पाण्याची खपत आपली बाग करू शकते.
जवळजवळ तीन ते साडेतीन लाख लिटरना पाण्याची रिक्वायरमेंट या पिरियडमध्ये वाढण्याचे चान्सेस आहेत. हे माझे महत्वाचे सात मुद्दे. मान्सून थोडंसं उशिरा चालू होतो. जूनमध्ये देखील पहिला हाफ आपला सूर्यप्रकाश आहे. डोळे फुटण्यासाठी किंवा फुटी उठून बाहेर येण्याच्यासाठी आपल्याला इथून पुढच्या ज्या छाटण्या आहेत त्याला वीस दिवसापर्यंत कालावधी लागू शकतो. पाण्याची गरज जी आहे ते साडेतीन लाख लिटरने वाढू शकते. ताण जवळजवळ मागच्या वर्षीच्या पेक्षाही यावर्षी जास्त असण्याचे चान्सेस आहेत. आणि सर्वात महत्वाचं, पाणी आणि खत जिथं नियोजन चुकलं तिथं पुढच्याही वर्षी माल न निघण्याचे एक प्रमुख कारण असू शकतं. हे वातावरण आणि अन्नद्रव्याच्या रिलेटेडमध्ये मला जितकं समजलं तितकं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आणि मी थांबतो. धन्यवाद.